नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अपर्णाज फूड मॅजिकमध्ये. शाळेबाहेर उभं राहून खाल्लेल्या गोड आठवणी अजूनही आठवत आहेत ना? तोच स्वाद, तोच आनंद आज मी घेऊन आले तर लाल सुके गुलाबजाम. दिसायला सुंदर आणि खायला अगदी शाळेबाहेरील आठवण करून देणारे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतले एक वाटी तांदूळ, पाऊण वाटी उडदाची डाळ. हे मी चार ते पाच तास भिजत ठेवलेले होते आणि इडलीचं बॅटर ज्याप्रमाणे तयार करतो त्याप्रमाणे बेल ब्लेंड करून घेतले. पण हे प्रमाण मी ठीक ठेवलेलं होतं, कारण आपले जे गुलाबजाम आहे छान गोलेही बनतील आणि स्पंजी देखील बनतील. तर तुम्ही बघू शकतात की हे जे माझं इडलीचं बॅटर आहे किंवा लाल गुलाबजामचं बॅटर आहे ते किती ठीक आहे. आणि सो मी सर्वात आधी याच्यामध्ये टाकणार आहे सोडा, त्यानंतर किंचित मीठ
Shining down, pies descalzos on the ground. Latido fuerte,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला खाण्याचा रंग.
take me higher, feel the zoom.
आता हा रंग मी मुद्दामूनच थोडा जास्त ठेवणार आहे, कारण आपले गुलाबजामचा रंग देखील छान गडद दिसला पाहिजे.
With me through the night. Baila,
so हे बॅटर मस्त छान फेटून घेऊया, जेणेकरून आपलं इड जे गुलाबजामचं बॅटर आहे ते पूर्ण प्लेन एकसारखं दिसेल.
break it down.
हे पूर्ण मिश्रण एकजीव झालं पाहिजे.
Me, don't run away. Boys, let's ignite. Dance with me through the night. Baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar.
चला, बऱ्यापैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि याचाही रंग एकदम छान दिसतोय. आता पाकसाठी लागणारं आपण साहित्य बघूया. त्यासाठी घेतले मी एक वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी. आता ह्या मिश्रणाला जोपर्यंत उकळी फुटत नाही तोपर्यंत छान मिक्स करत राहायचं.
अगदी पाच ते दहा मिनिटं याला लागतात. तुम्ही बघू शकता छान उकळी देखील आलेली आहे या पाकाला आणि मी दहा मिनिटं तरी याला उकळी येऊ दिलेली होती, त्यामुळे बऱ्यापैकी थिक थिक पण झालेलं. तर एकीकडे आता आपण गुलाबजाम फ्राय करून घेऊया.
El ritmo suena, can you feel? Move your body.
अगदी सोपी रेसिपी आहे ही, मुलांना देखील आवडेल. तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा.
Don't stop now. Sigue el ritmo.
आत्ताच्या मुलांना चॉकलेट, कॅडबरी, बिस्किट याशिवाय दुसरं माहिती नसतं, पण ही आठवण आपल्या शाळेबाहेरील नक्की त्यांना एकदा सांगा, एकदा खाऊ घाला.
Baila, sin parar. Shake your body, shine like stars.
बघा एकदम छान गोलही दिसत आहेत आणि रंगही एकदम छान आलेला दिसतोय. आता हे गुलाबजाम पटकन आपण पाकामध्ये टाकून घ्यायचे आणि दहा मिनिटं तरी ते झाकून ठेवून द्यायचे, जेणेकरून जो पाक आहे तो पूर्ण गुलाबजाममध्ये मुरेल.
Pies descalzos on the ground. Latido fuerte,
so तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहेत.
take me higher. Feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila.
तुम्ही बघू शकतात हे एकदम छान गोल झालेले आहे, स्पंजी पण झालेले आहेत आणि याचा रंग देखील खूप छान दिसतोय. म्हणतात ना, शाळा संपते पण आठवणी संपत नाही. ही आहे माझ्या शाळेबाहेरील आठवण. तुमच्या शाळेबाहेरील आठवण काय होती हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
With me through the night.